नरेंद्र मोदी हे खोटे बोलत आहेत. भ्रष्टाचारासंदर्भात त्यांनी केलेल्या घोषणा या भंपक आणि खोट्या आहेत. इलेक्ट्रॉल बॉन्डमुळे निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून भाजपनं केलेला घोटाळा भयंकर आहे. दहशत आणि वसुलीच्या मार्गानं हे पैसे गोळा केले. इलेक्ट्रॉल बॉन्ड ही कल्पना वाईट नसावी, पण त्याचं भ्रष्टाचारात रूपांतर नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षानं केलं आहे, असे गंभीर आरोप संजय राऊत यांनी केले आहेत.
आहे. अत्यंत भ्रष्ट लोक, ज्यांना तुम्हीच भ्रष्ट सांगत होता, हे भ्रष्ट अजित पवार, हसन मुश्रीफ, अशोक चव्हाण, हा हेमंत बिश्व शर्मा, शुभेंदू अधिकारी, महाराष्ट्रात तर कचऱ्यासारखे आहेत, पालापाचोळा. या सगळ्यांवरती नरेंद्र मोदी आपण स्वतः भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांना तुरुंगात चक्की पिसिंग चक्की पिसिंग आहे ना गाणं तुम्हीच केलेलं, तुम्ही त्यांच्यावर का बोलत नाही? बाकी इधर उधर की बात मत करो ना, इधर उधर की बात आप क्यों करते हो? टू the point बोलो. अगर स्क्रिप्ट नहीं होगा आपके पास तो हम आपको स्क्रिप्ट लिख के देते हैं. क्या है, आम्ही तुम्हाला स्क्रिप्ट तयार करून देतो बोलण्याचं.
हा जो इंटरव्ह्यू झाला तो पुन्हा एकदा ए एन I संस्थेनेच घेतला. याच्या आधी देखील जेवढे इंटरव्ह्यू दिले तेवढे ए एन I संस्थेने घेतले.
बघा, हा मोदींच्या घरातला मामला आहे.
तुम्ही घेणार का किंवा इतर कोणत्या पत्रकारांना संधी द्यावी का?
मोदी इतर कोणालाही संधी देणार नाही.
तुम्ही घेणार का इंटरव्ह्यू?
हो, नक्की घे ना, का नाही घेणार? पण मोदी हे एक भयग्रस्त नेतृत्व आहे. मोदींना अडचणीचे प्रश्नाचे उत्तर देता येत नाही, हे आपण संसदेमध्ये पाहिलंय, बाहेर पाहिलंय. गेल्या दहा वर्षात मोदींनी एकही जाहीर पत्रकार परिषद घेतली नाही. छप्पन्न इंचांची त्याची छाती आहे, त्याच्याबद्दल आम्हाला आदर आहे. ही छाती देशाच्या प्रत्येक प्रधानमंत्र्याला मिळो, बरं का, पण त्याचं मोजमाप खरं असावं त्या छातीचं. पण अशा छप्पन्न इंचाच्या छातीच्या प्रधानमंत्र्यानं गेल्या दहा वर्षात पत्रकारांच्या प्रश्नांना कधी उत्तरं दिली नाही, हे या देशाच्या देशाचं दुर्दैव आहे.
सर, कल जो आपने आरोप किया था उसके ऊपर उसके ऊपर मुख्यमंत्री के जो बेटे हैं, वो कहते हैं कि संजय राउत की जो मानसिक स्टेबिलिटी
सर, आपने देखील सर.
अच्छी बात है, मेरी मानसिकता ठीक नहीं है.
है वो ठीक नहीं है, वो जाकर इलाज करे. और
हम बार बार भ्रष्टाचार के बारे में बोलते हैं ना उनके, तो ऐसे लोगों को मानसिकता उनको थोड़ी अच्छी नहीं लगती. लेकिन मैंने जो सवाल उठाया था उसके बारे में तो जवाब नहीं देते ना. कहाँ से आया पैसा? ये कौन सी ठेकेदार, कौन सी कंपनियां हैं जो आपको बार बार पैसे दे रहे हैं? आपका हिसाब कहाँ है? चैरिटी कमिश्नर के pass आपने हिसाब क्यों नहीं दिया है? ऑडिट क्यों नहीं किया है? हाँ, चंदे के बदले या धंधे के बदले में चंदा, चंदा के बदले में धंधा, यही चल रहा है ना. आप उसके बारे में जवाब दीजिए. हमारी मानसिकता क्या है, हमें कौन सी बीमारी है, वो जनता तय करेगी.
आपने जो इस राज्य में भ्रष्टाचार की बीमारी लगाई है, भ्रष्टाचार बीमारू राज्य बनाया आपने महाराष्ट्र को.
तेच, अ, श्रीकांत शिंदे यांनी काल असं म्हटलंय की ही विसंगती आहे की जे स्वतः घोटाळ्यामध्ये अडकले तेच आमच्या घोटाळ्यामध्ये पत्र देतात असं त्यांनी
ते नक्की सुशिक्षित आहेत ना? ते जे कोण शिंदे आहेत, बाळराजे, ते त्यांना लिहिता वाचता येतं ना? मी ऐक- असं ऐकलं की ते हाडवैद्य आहेत. ते माणसांची त्यांनी कधी हाडं तपासली की जनावरांची तपासली आहेत ते पहा. मला कोर्टानं जेव्हा सुट अ, सोडलं तेव्हा जो निर्णय आणि निकालपत्र दिलं आहे ते त्यांनी वाचायला पाहिजे.
त्यांचं म्हणणं देखील असं की
ते त्या- ते त्यांनी वाचायला पाहिजे आणि मग कोण घो- कसे घोटाळे करतात आणि राजकीयदृष्ट्या कसं कोणाला फसवून अटक केली जाते अडचणीच्या लोकांना, ते या बाळराजांना कळेल. माझा त्यांना सरळ प्रश्न होता, आपलं जे काय फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनमध्ये आतापर्यंत त्या नावावर पाचशे ते सहाशे कोटी रुपये गोळा केले केलेत की नाही त्याने सांगावं. त्यांचा जो आतापर्यंत दहा वर्षातला, विशेषतः आत्ता अडीच वर्षातला जो उधळपट्टी आहे अनेक कार्यक्रमांवरती, ती शंभर कोटीच्या वर आहे. अनेक कार्यक्रम, अनेक घोषणा, कोट्यावधी इथे वाटले, तिथे वाटतोय, पाचशे गाड्यांचे पैसे दिले, या गाड्या शंभर कोटीच्या वर खर्च आहे. ॲडव्होकेट नितीन सातपुते यांनी रितसर तक्रार ती धर्मादाय आयुक्ताला केली आहे. आपण त्याच्यावर का बोलत नाही? तर नरेंद्र मोदीची हवा तुम्हाला लागली, इधर उधर की बात करो, इधर उधर की बात नहीं चलेगी. माझा टू the point अत्यंत साधा प्रश्न आहे, तुम्हाला हे पैसे कोणी दिले, त्या देणगीदारांची नावं जर तुम्ही देणार नसाल तर आम्ही देऊ. आणि त्या बदल्यात सरकारनं त्यांची कोणती कामं केली, एक नंबरची आणि दोन नंबरची. ठीक आहे, चलो, thank you.
Sir
त्यांचं म्हणणं आहे की
Sir sir Sangli की
sir अजून एक sir sir sir
या आरटीआय मधनं माहिती
सीट, sir Sangli की सीट को
sir sir sir
आरटीआय मधनं
लेकर
अजून एक आहे
माहिती मिळू शकते, मात्र त्यांना एवढी खाज असेल तर त्यांनी शोधावं असं देखील श्रीकांत शिंदे म्हणतायत.
अभी भी नाराज है।
त्यांनी खाजवायला माणसं ठेवली आहेत ना, खाजवत बसा म्हणा.
सर सांगली की सीट, सांगली की सीट को लेके,
सर, अजून एक महत्वाचा प्रश्न आहे सर. अ, महाविकास आघाडी सर, अ, अ, प्रकाश
सांगली.
बोलिये सांगली की.
आंबेडकर यांनी.
सर सांगली की सीट को लेके अभी भी जो कांग्रेस के विशाल।